आपली मुलगी दुसरीकडे नांदते तशी दुसऱ्याची सून आपल्याकडे नांदते. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जशी लेक लाडकी असते, लाडकी बहीण असते, तशी लाडकी सून देखील या ठिकाणी सगळ्यांनी तसं वातावरण तयार करायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आज मंगळागौरीच्या निमित्ताने आज आपण जे काही नवीन एक अभियान सुरू करतोय, ते अभियान जे आहे ते लाडक्या सुनेंच्या मदतीसाठी आहे. आपल्या मुलीला जसं चांगली वागणूक मिळाली पाहिजे अशी आपली भावना असते प्रत्येकाची, तशीच भावना समोरच्या आईवडिलांची असते. आणि म्हणून आपण लाडक्या सुनांच्या मदतीसाठी एक सुरक्षित, जशी लाडकी बहीण आहे, लाडकी आपली मुलगी आहे, तशी लाडकी सून म्हणजे सुरक्षित सून अशी एक हेल्पलाईन शिवसेनेने सुरू केलेली आहे. 8828862288 या फोनवर ज्यांना अडचण असेल त्यांनी न घाबरता फोन केला पाहिजे आणि त्यांनी दिलेली माहिती कुठेही लीक होणार नाही आणि ती तेवढी सुरक्षित राहील आणि त्या आपल्या लाडक्या बहिणीला ताबडतोब मदत देण्याचं काम आपली ही लाडकी सुरक्षित सून हे अभियान करेल. कारण शेवटी ज्या ज्या सुना ज्या ज्या घरात राहत आहेत त्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत आणि त्यांचा भाऊ हा Eknath Shinde आहे आणि त्या ठिकाणी कोणी असा अन्याय अत्याचार करेल तर त्याची गाठ शिवसेनेशी आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.